कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सांस्कृतिक स्पर्धा उत्साहात पार पडल्या. महापालिकेच्या सर्व प्राथमिक शाळातील विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेऊन आपल्या कलागुणांचं दर्शन घडवलं. या स्पर्धेत जरगनगर विद्यालयानं प्रथम क्रमांक पटकावला.
कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं दरवर्षी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून सांस्कृतिक स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यावर्षीची सांस्कृतिक स्पर्धा प्रायव्हेट हायस्कूलच्या प्रांगणात झाली. कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर मीना शेणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रशासन अधिकारी आर व्ही कांबळे यांनी या स्पर्धेची माहिती दिली. Kolhapur कलेचं माहेरघर आहे. महापालिका प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना या स्पर्धेच्या माध्यमातून वाव मिळत असल्याचं डॉक्टर मीना शेणकर यांनी सांगितलं. त्यानंतर विविध शाळेतील बालकलाकारांनी बहारदार नृत्य, समूह नृत्य आणि नाट्यछटा सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. या स्पर्धेत जरगनगर विद्यालयानं प्रथम क्रमांक पटकावला. नेहरूनगर विद्यालयानं द्वितीय तर टेंबलाई विद्यालयानं तृतीय क्रमांक मिळवला. यावेळी रसूल पाटील, विजय माळी, बाळासाहेब कांबळे, उषा सरदेसाई, अजय गोसावी, संजय शिंदे, राजाराम शिंदे, शांताराम सुतार यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.